नमस्कार. भारतीय हवामान विभागाने वर्तविलेला अंदाज खरा ठरवत नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात मान्सूनने रविवारी निकोबार बेटावर धडक दिली आहे. मान्सूनने रविवारी मालदीवचा काही भाग, बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग, निकोबार द्वीपसमूह आणि दक्षिण अंदमान समुद्राच्या काही भागापर्यंत मजल मारल्याची माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे. सध्याचे पोषक हवामान पाहता एकतीस मेपर्यंत मान्सून केरळला पोचेल, तर सहा ते दहा जूनपर्यंत महाराष्ट्रात पोहोचण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. ला निनाच्या अनुकूल परिस्थितीमुळे यंदा देशात सामान्यपेक्षा अधिक पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला होता. गेल्या वर्षी अल्निनो सक्रिय होता, तर तर यंदा तो संपुष्टात येत आहे. त्यामुळे तीन ते पाच आठवड्यात ला निनाची स्थिती निर्माण होण्याचा अंदाज देखील आहे. केरळमध्ये एकतीस मे तसेच दक्षिण कोकणात पाच जून रोजी दाखल होईल आणि विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात पंधरा जूनपूर्वी मान्सून प्रवेश करेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तविलेला आहे. मान्सूनचा प्रवास सुरू झाला असून तो सुरळीतपणे पुढे सरकेल, त्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. बंगालच्या उपसागरात बावीस मेपासून कमी दाबाचे क्षेत्र तयार होईल आणि मान्सूनला ते पोषक ठरेल असं ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ यांनी सांगितलेलं आहे. चार वर्षातील केरळमधील आगमन आपण पाहू मान्सूनचं, की दोन हजार तेवीसमध्ये केरळमध्ये मान्सून आठ जूनला पोचला होता. दोन हजार बावीसचा विचार केला तर तो एकोणतीस मेला केरळमध्ये पोचला होता. तर दोन हजार एकवीसमध्ये मान्सून तीन जूनपर्यंत केरळमध्ये आगमन झाले होते आणि दोन हजार वीसचा जर विचार केला तर एक जूनपर्यंत केरळमध्ये मान्सूनने मजल मारली होती. सर्वात लवकर एकोणीसशे अठरामध्ये मान्सून हा अकरा मेलाच केरळमध्ये पोचला होता. तर सर्वात उशिरा जर विचार केला तर एकोणीसशे बहात्तरमध्ये सर्वात उशिरा म्हणजेच अठरा जूनपर्यंत मान्सून केरळमध्ये पोचला होता.